Nashik Lok Sabha मतदारसंघातील ठाकरे गटाचे बंडखोर उमेदवार विजय करंजकरांनी आपल्या समर्थकांसह शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. जिल्हा संपर्क प्रमुखाची त्यांना यानंतर जबाबदारी देण्यात आली असून या पदावर अगोदर अजय बोरस्ते यांची नियुक्ती होती. त्यांना उपनेतेपद नियुक्ती त्यांची करण्यात आली आहे. या प्रवेश सोहळ्यानंतर करंजकर अपक्ष उमेदवारीचा अर्ज मागे घेणार असून खासदार हेमंत गोडसे यांचा प्रचार करणार आहेत. करंजकरांनी शनिवारी मेळावा घेऊन लढणार आणि नडणार असं सांगितलं होतं. यावेळेस रविवारी शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं वृत्तही धडकलं होतं. नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, शिवसेनेचे उत्तर महाराष्ट्र समन्वयक आणि सचिव भाऊसाहेब चौधरी, शिवसेना प्रवक्ते किरण पावसकर, माजी नगरसेवक अजय बोरस्ते, प्रवीण तिदमे, Nashik जिल्ह्यातील शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. ठाकरे गटानं उमेदवारी देण्याचं आश्वासन दिलं आणि ऐनवेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचं नाव घोषित झाल्यानं कमालीचे करंजकर नाराज होते. त्यानंतर अपक्ष उमेदवारी अर्जही त्यांनी भरला आणि रविवारी मोठ्या घडामोडी घडून आल्या आणि शिंदे गटात त्यांनी प्रवेश केला. गेल्या 12 वर्षांमध्ये शिवसेनेमध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता ते जिल्हा प्रमुखापर्यंत त्यांची लोकसभेमध्ये उमेदवारी देण्याबाबतची यावेळेस तयारी होती. यावेळेस त्यांचा दगाफटका केला जाईल अशी त्यांना कल्पना नव्हती आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मुख्यमंत्री यांच्या गटामध्येच गद्दार असून प्रत्यक्ष या गटातील 2-3 गद्दार लोकांनी पक्षाचं वाटोळं केलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणाऱ्या शिवसेनेमध्ये मी प्रवेश केल्याचं यावेळेस करंजकर यांनी सांगितलं. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी विजय करंजकरांच्या शिंदे गटात प्रवेशावर टीका करत बार्गेनिंग पॉवर वापरत आपला शिंदे गटात प्रवेश घडवून आणला असला तरी Nashik शहरातून कोणीही शिंदे गटात जाणार नसल्याचं बडगुजर यांनी सांगितलंय. यावेळेस उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे प्रचंड मताने विजयी होतील असा विश्वास देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केला आहे.
विजय करंजकरांना उमेदवारी मिळाली असती तर सर्व शिवसैनिकांनी त्यांचं काम केलं असतं. त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून ते शिवसैनिकांच्या विरोधात जाऊन, उमेदवाराच्या विरोधात जाऊन त्यांच्या डोक्यामध्ये कुठल्या तरी हेतूने ते शिंदे गटामध्ये गेलेले आहेत. त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढवली त्यांनी, मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यानंतर त्यांनी निर्णय घेतला. मेळावा घेतला त्याच दिवशी आम्हाला कळलं की हे एवढा उशिरा मेळावा घेण्याचं काय कारण, तर ते लक्षात आलं की शिंदे गटामध्ये गेले, त्यांच्या काही मागण्या होत्या, काही बार्गेनिंग पॉवर्स होत्या, त्या त्यांनी पूर्ण केल्या असतील आणि नंतर शिंदे गटामध्ये गेलेत ते.
Nashik महापालिका कार्यक्षेत्रामध्ये कोणी नसेल, त्यांचं ते भगूर नगरपालिका जी आहे त्यामध्ये जे 17-18 नगरसेवक असतील ते जाऊ शकतात, पण बाकी महापालिका क्षेत्रामध्ये कोणी दिसत नाही. आव्हान वगैरे काही नाही. उमेदवार आमचा हा सर्व मतदारांपर्यंत पोहोचलेला आहे आणि प्रचंड मताने महाविकास आघाडीचा उमेदवार राजाभाऊ वाजे विजयी होतील हा विश्वास आणि खात्री आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.